महोदय, एका महत्त्वाच्या विषयावरती लक्षवेधी आहे आणि मला कधी कधी असं वाटतं ना की अधिकाऱ्यांनी थोडं जमिनीवर जाण्याची आवश्यकता आहे, कारण काय अधिकारी एका कॅबिनमध्ये बसतात आणि त्या ठिकाणी जी आर तयार करतात, असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा मुंबईमधले आहात, आपल्याला माहिती आहे की एक एक एस आर ची स्कीम बनायला किती किती वर्ष जातात, पंधरा ते वीस वर्ष त्या स्कीमला बनायला जातात. आणि त्याच्यामधलं जे प्रोसिजर मंत्री महोदयांनी सांगितलं, आशिष भाऊंनी सांगितलं, म्हणजे मी प्रोसिजरमध्ये जात नाही. पण या मधल्या काळामध्ये घरामध्ये लग्न असेल, कधी कोणी आजारी पडलं तर त्या ठिकाणी आपल्यालाही माहिती आहे की खरेदी विक्रीचे व्यवहार केले जातात आणि त्याच्यामुळे आपल्याला अपेक्षित आहे, खरं तर आपलं प्रोसिजर आहे कागदावर ठीक आहे, पण प्रॅक्टिकली ते पॉसिबल होत नाही साहेब. प्रॅक्टिकली जमिनीवर काय होतं, माणसं घरं विक-, विकतात आणि मग काय होतं, कुठे ना कुठे घरामध्ये राहतो एक व्यक्ती आणि घर एकाच्या नावावर असतं आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होण्याचा मोठा एक संभव असतो. हा एक धोका मी तुम्हाला सांगते. मधल्या मधल्या काळामध्ये हायकोर्टाने जी ऑर्डर दिली, अध्यक्ष महोदय आपल्याला सुद्धा माहिती आहे की मुंबईमध्ये जो सर्वे झाला, ज्यावेळी सन्माननीय जितेंद्र आव्हाड साहेब मंत्री होते गृहनिर्माण विभागाचे, आणि जेव्हा सर्वे झाला तेव्हा असं दिसलं की जी दहा वर्षाची अट होती, आशिष भाऊ तुम्ही उल्लेख केला एस आर एच्या बिल्डिंग ज्यांना डेव्हलप केल्यानंतर, त्याच्यामधली जवळपास मला वाटतं चाळीस ते पन्नास टक्के लोक वेगळी होती, कारण त्यांनी खरेदी विक्री व्यवहार केले होते आणि दहा वर्ष पूर्ण न केल्यामुळे त्यांना कोर्टात जावं लागलं, कोर्टामध्ये लोकांना पैसे भरावे लागले आणि म्हणून ते जो बिल आपण आणलेलं आहे झोपडपट्टीसाठी, जे आता आपण स्वतः तुम्हीच आणलेलं ते बिल आहे, ज्याच्यामध्ये ते दहा वर्षाचं कमी करून आता आपण सात वर्षाचं आणलेलं आहे बिल. माझी आपल्याला विनंती एक आहे की हे उत्तर देणारे लोक असतात, हे बिलकुल उत्तर आपल्याला कागदी घोडे देतात की असं होऊ शकत नाही, तसं होऊ शकत नाही, पण आपण जर प्रॅक्टिकली बघितलं आणि जमिनीवर जाऊन झोपडधारकांचे प्रश्न बघितले तर मी सुद्धा आपल्याला ही विनंती करते की आपण हे जी आर सांगितलं की आपण सोळा मे दोन हजार पंधराच्या जी आर मध्ये याच्या संदर्भामधली प्रस्तुत प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून दिलेली आहे, याच्या बाबतीमध्ये आपण विचार केला पाहिजे आणि जो निर्णय असेल तो मुंबईच्या कराच्या आणि मुंबईमध्ये राहणाऱ्या झोपडपट्टीचा कशा तऱ्हेने पुनर्वसन होईल आणि जो माणसाने ते घर खरेदी केले मग तुम्ही शुल्क आकारा किंवा मोफत द्या. आता आपल्याला सुद्धा माहिती आहे की आपण शुल्क आकारून त्या ठिकाणी देतो, परंतु तो निर्णय घेणं हा मुंबईकरांचा हक्क आहे आणि मला वाटतं दुर्दैवाने याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कागदी घोडं नाचवल्यामुळे त्यांच्यावर तो अन्याय होता असं माझं एक आपल्याला आरोप आहे. आणि आपल्या अधिकाऱ्यांना सांगा की थोडं जरा प्रॅक्टिकल अप्रोच ठेवला गेला पाहिजे. त्यामुळे आपला मला एकच स्पेसिफिक प्रश्न आहे ह्याच्या माध्यमातून, हा एकतर जी आर बदलला गेला पाहिजे. आपण सांगितलं की उच्च कमिटी बनवणार आहात, पण या उच्च कमिटीमध्ये बनवत असताना पहिलं या जी आर वरती आपण जे आहे तो अभ्यास केला पाहिजे. हा जी आर रद्द करून येणाऱ्या काळामध्ये नवीन जी आर आपण आणण्यासाठी या ठिकाणी आपण आम्हाला आश्वासित करत आहात का?